In-Out चा मजेशीर खेळ आपण खेळूया. हा, आपण आता या सर्कलवर उभा आहेत सर्वजण, बरोबर आहे? आता इन म्हटलं की आतमध्ये उडी मारायची, आउट म्हटलं की बाहेर उडी मारायची. आणि मी मध्ये चुकवणार आहे, जो चुकेल तो खेळातून बाद होईल. ओके, चला. हा, आउट. आउट. चल बस बाजूला तू. खाली बस. हा, चला. In, out, in, out. उडी मारायची, उडी मारायची. हा, आउट. हा, एक, दोन, तीन, आउट. चला चला, तुम्ही आउट झाल्या, बसा खाली. चल ए, चल इंदवी. हा चला. हा, तू आहे, बरोबर आहे. हा, इन. लक्ष दे रे, लक्ष दे, उशीर करू नका. आउट. उडी मारायची, उडी भूमू. In, out, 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 in, in, out. हे आउट झालं. चल चल, बस बस खाली. चला, आउट, इन. ते लेट झाला. चल, हे आउट झाला. तुम्ही बडबड नका करू, इकडे लक्ष द्या. बडबड करू नको. हा, आउट. मग दोन्ही पायाने उडी मार ना. In, in, out. चल, आउट झाली, बस खाली, बाहेर गेली. हा, चला, out, in, out, in, in. हा, चला, आउट, इन, इन, आउट. हा, चला. हा, in, out, in, out, out, in, out, in, out, in, out, out. थांब, थांब, थांब. हा, आउट, इन. उशीर होतोय. चल, आउट झाला तू. हा, चला. हा हा, इन. गेलं, गेलं. चल चल चल. हा, चल चल चल. हा, out, in, out, in, in.
मीच, आम्ही दोघं बी आउट झालो. हे तिघच राहिले आता, चौघ जण. इथे, इथे. हा, इथे असं. मी पण आउट झालो, आहे का नाही? आता फक्त मी म्हणणार इन आणि आउट. हा, हा, इथे जवळ बरा. चला, हा, तुम्ही खाली बसा माग. बघू आता कोण जिंकतंय ह्या दोघा चौघापैकी. हा, आता तुम्ही इन आहेत ना? हा, out, in, out, out. हा, ह्या दोघी जणी गेल्या. चला, आता दोघंच राहिले. यांच्यात कोण जिंकतंय बघू आपण. हा, हा, दोघांमध्ये या. चला, हा, out, in, out, in, out, out, in, out, out, in, in, out, in, out, out, in, out, in, out, out, in, out, in, out, out. Hi, out झालं. ही जिंकली, ही जिंकली. हिचं अभिनंदन. ही जिंकली. काय नाव? संस्कृती जिंकलेली आहे. संस्कृतीसाठी टाळ्या वाजवा. वा, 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 वा. संस्कृती जिंकली. शाबास.